नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव NATH SAMPRADAY YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा माहितीवर मार्गदर्शन करणार आहे का अशा काही वस्तू आहे जे आपण इतरांना शेअर करतो. कारण असं असतं की मित्रांनो, आपल्या काही वस्तू आहे हे आपण इतरांना शेअर करतो किंवा देतो, तर याचे परिणाम काय होऊ शकतात आणि त्या वस्तू कोणत्या आहे ते मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या नव चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, पहिली वस्तू म्हणजे आपली घरातली, आपल्या घरामध्ये मीठ किंवा दही जर संध्याकाळच्या वेळेस कोणी मागायला येत असेल तर त्याला चुकूनही हे वस्तू देऊ नका. कारण असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाकघरामध्ये हे माता लक्ष्मीचं वास असतं आणि अशा वेळेस जर तुम्ही ह्या वस्तू दही किंवा मीठ हे इतरांना देत असाल तर तुम्ही तुमच्या घरची लक्ष्मी ही वाटी लावत असाल, म्हणजे तुमची घरची लक्ष्मी तुम्ही बाहेर काढत असाल. तर मित्रांनो, अशी चूक चुकूनही करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं अंगण असतं, घराचं अंगण असतं, पटांगण, आपण ते आपण म्हणजे तात्पुरतं खराटा म्हणू, ते साफ करण्यासाठी आपण खराटा वापरतो. तर याचा परिणाम पण आपल्या घरावरच लक्ष्मीशी संबंध असतो. जर तुम्ही ते झाडू इतरांना देत असाल, आता बऱ्याच वेळा असं होतं की अंगण झाडताना स्त्रिया काय करतात, अंगण झाडताना शेजारी असो कोणी मागितलं का झाडू वगैरे देऊन टाकतात. तर मित्रांनो, ही चूक पण खूप मोठी आहे आणि तुमच्या लक्ष्मीवर याचा परिणाम होऊ शकतो. ही चूक तुम्ही करू नका. तुम्हाला जर कोणी झाडा टायमाला तुमचा झाडू मागत असेल तर तुम्ही तो झाडू देऊ नका. याने असं होतं मित्रांनो की तुमच्या घरची ती लक्ष्मी ती त्यांच्या घरी रस्ता तिला मोकळा होतो आणि तुमच्या घरातली तेवढी पण लक्ष्मीचा वास असतो तो निघून जातो, म्हणजे तो लक्ष्मीचा आणि त्या झाडूचा अपमान झाल्यासारखा होतो. हे लक्षात ठेवा. तिसरी गोष्ट, घड्याळ, म्हणजे आपली घरातली घड्याळ असो किंवा आपल्या हातामधली घड्याळ, हातातली घेऊ, आपली हातातली घड्याळ ही आपल्या शरीरावर खूप परिणाम करते. कारण आपली सगळी निगेटिव्ह ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा सगळी त्या घड्याळीमध्ये सामावलेली असतात. आणि जर तुम्ही ती घड्याळ दुसऱ्याला देत असाल ती मोठी चूक होते मित्रांनो तुमच्याकडून. असं जर तुम्ही करत असाल तर ते थांबवा.
कारण कसं असतं मित्रांनो, आता एखाद्या ठिकाणी कोणाचा एक्झाम आहे किंवा पेपर आहे आणि त्याच्याकडे घड्याळ वगैरे नाही आणि तो जर तुम्हाला मागायला आला किंवा मला माझा पेपर आहे, मला घड्याळ लागती पेपर होस्तवर, तर आपण बिन विचार करता त्याला ती घड्याळ देऊन टाकतो. तर मित्रांनो, अशी चूक करू नका. कारण काय होतं, आपला जो टाईम चालू असतो, चांगला टाईम असो या वाईट टाईम असो, कोणता टाईम असो, जर आपण त्याला ती घड्याळ देतो, आपल्या शरीरातली ती ऊर्जा आहे ती त्याला प्रवेश करते आणि त्याच्यावर कार्य करते आणि त्यात तुमचा पण तोटा होतो. मित्रांनो, तुम्ही पण अशी चूक करत असाल तर ही चूक आत्ताच थांबवा. त्यानंतर पेन, तुम्ही जर पेन दुसऱ्याला देत असाल <clears throat> ही पण खूप मोठी चूक होते तुमच्याकडून. पेन पण आपल्या विचारांशी म्हणजे आपला विचार यांच्याशी जोडलेला असतो. कारण आपण त्या पेनच्या साहाय्याने खूप काही करू शकतो. त्या पेनच्या साहाय्यानेच आपण शिकून सवरून कुठे एखाद्या जॉबला लागतो, नोकरीला लागतो. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या बँकेमध्ये गेलो, आता बँकेमध्ये तर पेन ठेवलेच राहते तिथं, पण तरी पण काही लोकांना अशी सवय की आम्हाला पेन द्या आणि आपण न विचार करता त्यांना पेन देऊन टाकतो. तर अशी गलती तुम्ही करू नका मित्रांनो, याचा परिणाम पण तुमच्यावर होऊ शकतो. <clears throat> याचा परिणाम कसा होईल मित्रांनो, आता तुम्ही जर एखाद्या ठिकाणी नोकरीला असाल आणि तुम्ही जर दुसऱ्याला पेन दिला आणि ते हुकून त्याच्याकडेच गेला तर तुमचं ते नशीब आहे किंवा तुमचं तकदीर आहे हे तो घेऊन जातो आणि तुम्हाला अडथळा चालू होऊन जातो. तुम्ही जर अशी चूक करत असाल तर आजच थांबवा आणि नियम पाळा. त्यानंतर चप्पल पण आपल्याशी शरीराशी एक संबंधित जोड आहे, ती जर तुम्ही दुसऱ्याला वापरलेली देत असाल तर त्याचा पण खूप वाईट परिणाम होऊ शकतो, तुम्हाला होऊ शकतो आणि समोरच्याला पण होऊ शकतो. असं बऱ्याच वेळा असं होतं मित्रांनो की आपण एखाद्या मंदिरात गेलो, आपली म्हणतात की चप्पल तिथून गायब झाली तर आपले सगळे संकट गेला म्हणजे गेले असे समजतात, किंवा ते दुसरा घेऊन गेला अशी मान्यता आहे. त्यामुळे चप्पल ही दुसऱ्याला देऊ नका, <clears throat> जेणेकरून तुम्ही पण संकटात नाही येणार आणि समोरचा व्यक्ती पण नाही येणार. त्यानंतर आपले कपडे, बऱ्याच वेळा असं होते की आपल्या घरी कोणी गेस्ट आले, म्हणजे कोणी पाहुणे आले, तर आपण <clears throat> ते मुक्कामासाठी नाही येत, पण बाय चान्स काही झालंच, काही कारणामुळं त्यांचा मुक्काम झाला, तर आपण त्यांना काय करतो, आपले कपडे देतो. तर ही चूक पण तुम्ही करू नका मित्रांनो, कारण आपल्या कपड्याशी पुरं आपलं शरीर हे ॲक्टिव्ह राहतं आणि आपली पुरी नकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक ऊर्जा ही पुरी कपड्यामध्ये गुंतलेली असते. जर तुम्ही तुमचे वापरेल कपडे दुसऱ्याला देत असाल तर आपल्या शरीरातील काही ऊर्जा <clears throat> त्या कपड्यानुसार त्या व्यक्तीच्या प्रवेश करते. त्यामुळे मित्रांनो अशी चूक पण तुम्ही करू नका. आणि असं पण होतं मित्रांनो की आपले झोपण्याचे कपडे हे पण आपण त्यांना देत असतो. त्याचं पण हेच कारण आहे मित्रांनो, त्या कपड्यामध्ये पण आपली नकारात्मक सकारात्मक ऊर्जा ही सामावलेली असतात आणि आपण ती त्याला देतो. तर मित्रांनो तुम्ही एक काम करा, <clears throat> तुम्हाला कपडे द्यायचे असेल देऊ शकता, पण कपडे देताना ते कपडे धुवेल नक्की पाहिजे आणि आपण ते कपडे घेताना ते कपडे मिठाच्या पाण्याने धुतलेले पाहिजे. नाही तर आपण आपले कपडे वापरेल त्याला देतो आणि दुसऱ्या दिवशी तेच कपडे आपण घालतो. तर ही चूक पण तुम्ही करू नका, कारण याचा परिणाम तुमच्या दोघांवर पण होऊ शकतो. <clears throat> चला तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. हे उपाय तुम्हाला कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्यासाठी मी असेच नवीन नवीन काही उपाय असेल, हे मार्गदर्शन असेल, मी तुम्हाला सांगत राहीन. <clears throat> माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल घंटी प्रेस करा, जेणेकरून मी असेच नवीन व्हिडिओ टाकले ते तुमच्यापर्यंत लवकर येईल. आणि जितकं म्हणजे जितकं शेअर करा मित्रांनो. माझं हे आता म्हणायला गेलं तर नवीन चॅनल नाही आहे, जुनंच आहे, पण ते मागं यूट्यूबने थोडं प्रॉब्लेम बंद केले होते, त्यामुळे मी आता माझा फेस दाखवून मी व्हिडिओ बनवते. तर काही चुकलं वगैरे असेल माझे तेवढे पण फॉलोअर्स असेल जुने, त्यांना विनंती आहे की जितका म्हणजे जितकं माझा व्हिडिओ शेअर करा, <clears throat> जेणेकरून माझे काही यूट्यूबचे काही ती प्रॉब्लेम आहे. मी सांगितलेलं आहे की पहिल्या व्हिडिओमध्ये मला यूट्यूबने नव्वद दिवसाचा ते टाईम दिलेला आहे. <clears throat> त्या टायमा त्या टाईममध्ये मला माझे ते काय वॉच टाईम आहे ते कंप्लीट करायचे आहे आणि हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे होणार आहे मित्रांनो. मी <clears throat> तुमच्यासाठी असेच नवीन नवीन उपाय हे घेऊन येत राहील. चला तर मित्रांनो, नमो आदेश.